दोन वर्षांपूर्वी कुळगाव बदलापूर नगर परिषदेला स्वच्छतेमध्ये दुसरा क्रमांक मिळाला होता, परंतु या गोष्टीचा नगर परिषदेसह इतरांनाही विसर पडला की काय असा प्रश्न आता निर्माण होतोय. याचं कारण म्हणजे शहरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढिगारे असलेले पाहायला मिळत आहेत. कचऱ्याची समस्या नेहमीच आपले बदलापूरच्या माध्यमातून दाखवण्याचा व प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. खरवई परिसरातील खरवई मैदानालगतच असलेल्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झालं असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. खरवई परिसरातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या दोन ते तीन आठवड्यांपासून जुवेली, मानकिवली, खरवई या परिसरात कचरा नेण्यासाठी घंटागाडीही येत नाहीये. या परिसरात येणाऱ्या घंटागाडीमध्ये बिघाड झाल्यामुळे आम्ही ती पाठवू शकत नाही असे उत्तर येथील सर्वसामान्य नागरिकांना दिले जाते. तसेच बहुतांश प्रभागांची कामं नगरसेवकच दुसऱ्यांच्या नावाने करत असल्याच्या चर्चा शहरात सुरू आहे. यातच परिसरात घंटागाडी येत नसल्यामुळे शहरातील नागरिक भर रस्त्यावरच कचरा टाकतात. त्यामुळे या परिसरात असणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर रस्त्यावर असणारे जनावरं या कचऱ्यातीलच घाण व प्लास्टिक खाताना दिसून येतात. यामुळे त्यांच्या जीवालाही धोका निर्माण होतोय. खरवई परिसरात लवकरात लवकर घंटागाडी पाठवावी व कचऱ्याचा प्रश्न लवकर मार्गी लावावा अशी मागणी आता परिसरातील नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.